नमस्कार, माझे गाणं आहे गाय गाय पवित्र गाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया गाय गाय पवित्र गाय एक गाणं. गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय, श्रेष्ठ गाय सर्वश्रेष्ठ गाय, श्रेष्ठ गाय सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 देवाची गाय देवाची गाय, गाय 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 देव गाय देव गाय, गाय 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 देव गाय देव गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय. नका दुष्ट बनू, नका क्रूर बनू, नका दुष्ट बनू, नका क्रूर बनू, या जीवाला या प्राण्याला, या जीवाचा या प्राण्याचा नका घात करू, नका घात करू, हत्या हत्या नका करू, नका करू, हत्या हत्या नका करू, नका करू. किती सुंदर सुंदर मायाळू दयाळू ही गाय, किती सुंदर सुंदर मायाळू दयाळू ही गाय, ही गाय देते तुम्हाला पौष्टिक दूध, साय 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 देते तुम्हाला पौष्टिक दूध, साय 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 साय. गाय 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 ही देव गाय ही देव गाय, गाय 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 ही देव गाय देव गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय पवित्र गाय पवित्र गाय. नका मारू, नका हत्या करू, नका मारू, नका हत्या करू, बैलास गाईस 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 या जीवास नका नका कापू कापू, या जीवा जीवास नका नका कापू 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 कापू. क्रूर क्रूर नका नका बनू, क्रूर क्रूर नका नका बनू. गाय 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 ही सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 ही सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय, श्रेष्ठ गाय सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय, गाय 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 पवित्र गाय पवित्र गाय पवित्र गाय सुंदर गाय दयाळू गाय मायाळू गाय, पवित्र गाय सुंदर गाय दयाळू गाय मायाळू गाय, उपकारी गाय उपयोगी उपयोगी महत्त्वपूर्ण गाय, उत्तम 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 ही गाय उपयोगी गाय, महत्त्वपूर्ण गाय, उत्तम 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 उत्तम. ही गाय गाय, ही गाय गाय, गाय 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 गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, गाय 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 गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, जगाच्या सर्वांच्या कल्याणाची गाय, कल्याणाची गाय, उपयोगी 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 उपयोगी, सर्वांना उपयोगी, कल्याणकारी गाय, हितकारी गाय, गाय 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 गाय, ही सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 गाय, ही सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, गाय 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 गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, शेतीसाठी उपयुक्त, सर्व कामासाठी उपयुक्त, शेतीसाठी उपयुक्त, सर्व कामासाठी उपयुक्त, लेकरांसाठी उपयुक्त, सर्व सर्व गोष्टीसाठी उपयुक्त गाय, गाय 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 गाय, उपयुक्त गाय, गाय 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 गाय, किती सुंदर, किती सुंदर, मूल्यवान, अनमोल, अमूल्य गाय, गाय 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 गाय, गाय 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 गाय, गाय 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 गाय, गाय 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 गाय, गाय गाय गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, गाय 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 गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, श्रेष्ठ गाय, सर्वश्रेष्ठ गाय, गाय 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 गाय, देवाची गाय, देवाची गाय, गाय गाय गाय, देव गाय, देव गाय, गाय गाय गाय, देव गाय, देव गाय, गाय गाय, पवित्र गाय, पवित्र गाय, गाय गाय, पवित्र गाय, पवित्र गाय. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.